नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण साबुदाण्याचे पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हे सर्व पापड मी माझ्या गॅलरीमध्ये सुकायला टाकलेले आहेत, कारण आपल्याकडे गावाकडे भरपूर जागा असते तर आपण टेरेसवरती सुकायला टाकतो, पण सोसायटीमध्ये बिल्डिंगमध्ये जर आपण एखादी वस्तू असे बनवायची म्हटली तर आपल्याला परमिशन नसते, म्हणून मी माझी गॅलरी मोठी आहे तर त्या ठिकाणीच ते पापड सुकायला टाकलेले आहेत. तर इथे आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि बाउलमध्ये आपल्याला 1 कप साबुदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि आपल्याला 1 कप पाणी देखील टाकून घ्यायचं आहे. बाहेरून आपण किती साबुदाण्याचे पापड आणले, वेफर्स आणले तरी ते आपल्याला पुरत नाहीत. जे आपण घरी बनवतो ते आपल्याला जास्त दिवस टिकतात आणि त्यांची टेस्ट देखील वेगळी असते आणि ते आपण स्वतः घरी बनवलेले असते, म्हणजे स्वच्छता ठेवून आपण बनवलेले असते. म्हणून आपण हे सामान किंवा काही साहित्य बनवायचे असेल खायचं तर आपण घरी बनवू शकतो. तर हे साबुदाणे मी रात्रभर भिजवून घेतलेले आहेत, छान मस्त असे भिजलेले आहेत. आता इथं मी एक बाउल घेतला, म्हणजे मी एक कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये पाणी टाकून घेणार आहे. आपल्याला हे साबुदाण्याचे लिक्विड टाईप बनवायचं आहे, म्हणून आपण प्रमाणानुसार इथं पाणी टाकून घेणार आहोत. जोपर्यंत साबुदाणे पूर्णपणे त्याच्यामध्ये भिजत नाही त्याच्यापेक्षा थोडं जास्त आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा ते उकळायला लागेल तेव्हा ते पूर्णपणे चिकट होते आणि त्याचं ग्रेव्ही म्हणजे जास्त बनते, म्हणून आपल्याला जास्त पाणी टाकून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला गॅसवरती ठेवून त्याला अशा पद्धतीने एकसारखं त्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून ते खाली चिपकणार नाही. जर तुम्ही असं ढवळत नाही राहिले तर ते खाली चिपकू शकते आणि त्याचा स्मेल येऊ शकतो, म्हणून आपल्याला थोडंसं स्लो गॅस ठेवायचा आहे आणि पूर्णपणे आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. जे आपण पापड बनवायचे काही वस्तू आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत ते पुढे बघणार आहोत. कढई किंवा मोठं बाउल घ्यायचं आहे, छोट्या याच्यात घेतलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला ॲडजस्ट होणार नाही, म्हणून आपल्याला कढई किंवा एक बाउल असेल ते जाड असेल ते आपल्यासाठी चांगलं आहे. आपण पातेलं घेतो त्याच्याला खालचा जो तळ असतो तो बारीक नसायला हवा, तो जाड असायला हवा. गावाकडे आपण गॅसवरती चुलीवरती असं बनवत असतो आणि जे आपले पितळाचे भांडे असतात त्यांच्यामध्ये आपण हे असे पापडचे वगैरे सारण बनवत असतो. पण शहरामध्ये जसं मुंबई पुण्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तिथे आपण एवढे मोठे मोठे भांडे घरामध्ये ठेवत नाही, जेवढे आपल्याला आवश्यक वस्तू असतात ते आपण घरात ठेवत असतो, म्हणून आपल्याकडे जे जे अवेलेबल आहे त्यामध्ये तुम्हाला बनवायचं आहे. साबुदाणे छानपैकी शिजल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. इथं मी सेंधे मीठ टाकलेलं आहे, जे आपलं गुलाबी कलरचं असतं, थोडंसं ब्राऊन कलरचं ते मीठ टाकलेलं आहे. जे आपलं व्हाईट असतं ते नाही तर सेंधे मीठ मी इथं टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला ते मिक्सरमधनं काढून असं बारीक पेस्ट बनवून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून आपले त्याचे पापड टाकता येतील. तर सर्व सारण जे होतं, जेवढे साबुदाण्याचे लिक्विड झालेलं ते सगळं मी मिक्सरमधनं काढून घेतलेले आहेत. या सारणमध्ये मिरची, आपली हिरवी मिरची असते ती देखील तुम्ही मिरची मिक्सरमधनं काढून त्यामध्ये टाकू शकतो, पण मी इथं फक्त जिरं टाकून घेतलेलं आहे.
हे साबुदाण्याचे लिक्विड मी दोन भागांमध्ये डिवाईड करून घेणार आहे, म्हणजे दोन बाउलमध्ये टाकून घेणार आहे. तुम्हाला खूप वेगवेगळ्या कलरमध्ये पापड टाकायचे असेल तर तुम्ही वेगवेगळ्या बाउलमध्ये टाकून त्यामध्ये कलर टाकून द्यायचा आहे. आणि कोणता कलर वापरायचा, जो मार्केटमध्ये आपल्याला खाण्यासाठी मिळतो तो कलर आपल्याला वापरायचा आहे. तुम्हाला सहज डीमार्टमध्ये किंवा कोणत्याही आपण जिथे केक वगैरे सामान आणतो तिथे देखील मिळून जाईल. तर मी प्लास्टिकचा एक पेपर असतो, म्हणजे प्लास्टिकची एक पॉलिथिन असते, ती खूप जाड आहे माझ्याकडे, तर त्याला मी तेल थोडंसं लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी हे अशा पद्धतीने पळीने पापड टाकत आहे. म्हणजे जो माझ्याकडे खोल चमचा आहे त्या चमचेने बरोबर त्या आकाराने घेऊन आपल्याला पापड टाकून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी दिवसभर ऊन राहील त्याच ठिकाणी आपल्याला हे पापड टाकून घ्यायचं आहे. छान असं गोल मी असे पापड टाकून घेतलेले आहेत. तर काही आता एक बाउल मी उरलेलं होतं त्याच्यामध्ये मला कलर टाकायचा आहे, तर कलर आपण वेगवेगळे यूज करू शकतो. तर इथे मी हा कलर टाकून दिलेला आहे. इथे हा ऑरेंज कलर मी टाकलेला आहे. ऑरेंज कलरचे देखील पापड छान दिसतात. कोणी कोणी पिंक कलरचं, येलो कलरचं, ग्रीन कलरचं देखील जो कलर असतो तो टाकून त्याचे पापड बनवत असतात. किंवा आपण आता हे ऑरेंज कलरचं लिक्विड घेतलेलं आहे त्यामध्ये आपण दुसरं व्हाईट कलर देखील ॲड करू शकतो. दुसऱ्या बाउलमध्ये येलो कलर टाकून घेणार आहे. येलो कलर देखील मला प्रचंड आवडतो. ऑरेंज, येलो या कलरचे जेव्हा पापड कोणतेही आपण तांदळाचे बनवतो त्यांना देखील मी हे कलर यूज करत असते. तुम्ही देखील अशा पद्धतीने पापड बनवत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात ते देखील मला कमेंट करून सांगा. येलो कलरचे मी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर ऑरेंज कलरवरती जे लिक्विड आहे येलो कलरचं ते मी ॲड करून देणार आहे, म्हणजे ते दोन कलरमध्ये आपल्याला पापड मिळेल. तुम्हालाही माझ्यासारख्या स्वतःच बनवण्यामध्ये इंटरेस्ट असेल, पापड वगैरे गावाकडनं आणायचे नसतील तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. आणि मी छोट्याशा गॅलरीमध्ये छान असे मी पापड घरातल्या घरात बनवून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि चांगले 2-3 दिवस सुकून घ्यायचे आहेत, एक दिवसात ते सुकणार नाही, तर तुम्हाला चांगले 2-3 दिवस सुकवायला लागतील. आपल्या गॅलरीमध्ये पुरेसं ऊन येत नाही तर आपण फॅनमध्ये वगैरे 2 दिवसात ते छान सुकून जातात. त्यानंतर मस्तपैकी तेल टाकून मी तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता पापड अगदी सुंदर आणि टेस्टी झालेला आहे. आणि तुम्हाला अजून असे वेफरचे वगैरे व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका, तुमच्या फ्रेंड सर्कलला नक्की शेअर करा. मुंबई पुण्यामध्ये राहत असेल त्यांना तुम्ही नक्कीच शेअर करा. ते मी तुम्हाला येलो कलरचा पापड देखील तळून दाखवत आहे, तर तुम्ही येलो कलरचा पण छान झालेला आहे आणि जो ऑरेंज कलर घेतलेला होता तो थोडासा पिंक कलरमध्ये आलेला आहे. असे आपले छान असं फुललेले पापड तयार झालेले आहेत. घरच्या घरी मस्त मुलांना ते आवडतात आणि आपल्याला देखील चांगले वाटते. आपण स्वतः काहीतरी केलेलं असतं तर आपल्याला नक्कीच चांगले वाटते. आपण स्वतः बनवलेल्याचं समाधान जास्त असते. छान असा कुरकुरीत आपला पापड झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त असं पापड झालेले आहेत. असे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत.